नमस्कार मंडळी, लाडक्या बहिणींना आणखी एक खुशखबर आहे. अर्जाबाबत सरकारने एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. लाखो महिलांना याचा फायदा होणार आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये नेमका कोणता निर्णय घेतलेला आहे हे थोडक्यामध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग जाणून घेऊया लाडक्या बहिणींसाठी सरकारने कोणता निर्णय घेतलेला आहे. तर मंडळी, महाराष्ट्र सरकारच्या लाडकी बहीण योजनेची सध्या राज्यभर चर्चा आहे. या योजनेच्या माध्यमातून पात्र महिलांना प्रति महिना पंधराशे रुपये दिले जाणार आहेत. या योजनेअंतर्गत महिलांना प्रत्यक्ष लाभ मिळण्यास सुरुवात झाली आहे. अनेक महिलांच्या खात्यात जुलै आणि ऑगस्ट महिन्याची तीन हजार रुपये आले आहेत. दरम्यान या योजनेसाठी महिलांचा वाढता प्रतिसाद लक्षात घेता राज्य सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. सतरा ऑगस्टपर्यंत सन्मान निधी मिळणार आहे. राज्य सरकारकडून महिलांनी केलेल्या अर्जाची युद्धपातळीवर तपासणी केली जात आहे. महिलांच्या अर्जाची छाननी करून संबंधित महिला पात्र आहे की नाही हे ठरवले जात आहे. एकतीस जुलैपर्यंत अर्ज केलेल्या अनेक पात्र महिलांच्या बँक खात्यात सरकारने तीन हजार रुपये पाठवले टाकले आहेत. अजूनही सतरा ऑगस्टपर्यंत महिलांना या योजनेतील सन्मान निधी मिळणार आहे. आतापर्यंत ऐंशी लाख महिलांना याचा लाभ मिळालेला आहे. राज्य सरकारने दिलेल्या माहितीनुसार राज्य सरकारने आतापर्यंत ऐंशी लाख महिलांच्या बँक खात्यात लाडकी बहीण योजनेअंतर्गत दिला जाणारा सन्मान निधी वितरित केला आहे. चौदा ऑगस्टच्या रात्री साधारण बत्तीस लाख पात्र महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा थेट लाभ देण्यात आला. तर स्वातंत्र्यदिनी पहाटे चार वाजता अठ्ठेचाळीस लाख महिलांच्या बँक खात्यात थेट पैसे जमा करण्यात आले. म्हणजेच सरकारने आतापर्यंत एकूण ऐंशी लाख पात्र याचा थेट लाभ दिलेला आहे. आता एकतीस ऑगस्ट नंतरही अर्ज करता येणार. या योजनेसाठी अर्ज करण्याची अंतिम मुदत एकतीस ऑगस्ट असल्याचे सांगितले जात होते. त्यामुळेच एकतीस ऑगस्टपर्यंत अर्ज न करू शकणाऱ्या महिलांचे काय होणार असा प्रश्न विचारला जात होता. यावरच आता महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्टीकरण दिले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी एकतीस ऑगस्टपर्यंतची मुदत ही अंतिम नाही. या योजनेसाठी अर्जाची प्रक्रिया ही निरंतर चालणार आहे. त्यामुळे एकतीस ऑगस्ट नंतर ज्या महिला अर्ज करतील त्यांचेही अर्ज ग्राह्य धरण्यात येतील. एकतीस ऑगस्टनंतर अर्ज केलेल्या पात्र महिलांनी या योजनेअंतर्गत सन्मान निधी दिला जाईल असे तटकरे यांनी अकरा ऑगस्ट रोजीच स्पष्ट केले आहे. तर मित्रांनो, ही होती सर्वात मोठी अपडेट. एकतीस ऑगस्ट नंतर सुद्धा या योजनेचा लाभ महिलांना मिळणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.